वेदान्त हा शब्द वेद आणि अंत या दोन शब्दांनी मिळून तयार झालेला आहे. अंतिम ज्ञान किंवा सर्वोच्च ज्ञान असा त्याचा अर्थ होतो. सर्वोच्च ज्ञान म्हणजे काय, तर जे जाणून घेतल्यावर अजून काही जाणून घ्यायचं राहत नाही. ज्ञानाची ती अंतिम अवस्था आहे, सर्वोच्च अवस्था आहे. मनुष्य कळत नकळत तीन गोष्टी अमर्याद स्वरूपात शोधत असतो. अमर्याद अस्तित्व म्हणजे शाश्वत अस्तित्व, कुणालाही मृत्यू नको असतो. आपण या जगात अमर्याद काळापर्यंत राहावं असं प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक जीवाला वाटतं. तेव्हा अमर्याद अस्तित्व, शाश्वत अस्तित्व, शाश्वत ज्ञान किंवा अमर्याद ज्ञान आणि तिसरी गोष्ट असते अमर्याद आनंद किंवा अमर्याद सुख. या तीन गोष्टी मनुष्य कळत न कळत त्याच्या प्रत्येक कृतीतून शोधत असतो. आणि वेदान्त या तीनही गोष्टी तुम्हाला कशा मिळवायच्या ह्याचं ज्ञान देतो, म्हणून त्याला अंतिम ज्ञान म्हटलेलं आहे, सर्वोच्च ज्ञान म्हटलेलं आहे. कळत न कळत तुम्ही हे त्या ह्या तीन गोष्टी शोधत असता आणि त्या कशा शोधायच्या हे मात्र तुम्हाला माहीत नसतं. त्या पूर्वीच्या ऋषीमुनींनी हे ज्ञान संग्रहित करून ठेवलं. त्यांचे जीवनानुभव, मनुष्याला जीवनात येणारे दुःखाचे अनुभव, सुखाचे अनुभव आणि अंतिम सुख याविषयी त्यांनी संशोधन केलं की मनुष्य जे काही सुख शोधतो त्यातून त्याला शाश्वत सुख का मिळत नाही, आणि मग शाश्वत सुख, शाश्वत आनंद अशी जर काही अवस्था असेल तर ती कशी कशी असते, कुठे असते, कशी मिळते, ह्या सगळ्याविषयीचं त्यांचं निरीक्षण त्यांनी शास्त्रग्रंथांमध्ये लिहून ठेवलं, ज्याला वेद म्हटलं जातं.
आणि त्या वेदांमधीलही उपनिषदांचा भाग हे जीवनाचं तत्वज्ञान मानवाला शिकवतोय. अर्थात उपनिषद ही वैदिक संस्कृत भाषेत असल्यामुळे फारशी आज लोकांना परिचित नाहीत, तरीही ती उपलब्ध नाहीत असं नाही, ती उपलब्ध आहेत, कुणीतरी ती समजावून सांगितलेली आहेत, परंतु आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवं. ज्ञान हे दिलं जात नाही, ते जाऊन घ्यावं लागतं. कोणी तुम्हाला येऊन ज्ञान देणार नाही. तुम्हाला गुरुचा शोध घेऊन गुरुकडे जाऊन त्याच्याकडून ते शिकावं लागतं. आणि त्यासाठी शास्त्रांनी किंवा शास्त्र परंपरेने प्रस्थानत्रय किंवा प्रस्थानत्रयी तीन ग्रंथ सांगितले, ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि भगवद्गीता. या तीनही ग्रंथांचा अभ्यास प्रत्येक मनुष्यासाठी आवश्यक आहे. तो त्यां त्या तो अभ्यास करणं हे त्याचं कर्तव्य आहे. आणि मनुष्य जीवनात आल्यानंतर ती शाश्वत ज्ञानाची, शाश्वत अस्तित्वाची आणि शाश्वत आनंदाची स्थिती प्राप्त करणं हेच मनुष्याच्या जीवनाचं एकमेव कर्तव्य आहे, दुसरं काही नाही. त्या त्यासाठी प्रयत्न करणं, गुरुचा शोध घेणं, शास्त्रग्रंथांचा अभ्यास करणं आणि त्यातील उपदेश समजून घेऊन समृद्ध आणि सुखशांतीपूर्ण जीवन जगणं हा प्रत्येक मनुष्याचा अधिकार आहे. त्यासाठी प्रयत्न करणं हे प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे.